आपल्या आयुष्यातले पाच वर्ष निघून गेले म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यामधल्या पाच पिढ्या निघून गेल्या. आपलेपणाच्या अतिप्रेमामध्ये आपण लुटलो जातो हे मात्र सत्य आहे.
दाजी, एक प्रश्न विचारू का?
विचार ना.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल का नाही?
प्रश्न कसा आहे की इच्छाशक्ती जर असली तर शेतकऱ्याचं कर्जच काय, पण शेती शेतकरीसुद्धा लखोपती होऊ शकतो. सरकारची फक्त इच्छा पाहिजे. परंतु सरकार काय आहे माहिती का की शेतकऱ्यांचं कर्ज तर सोड, पण शेतकऱ्याला जे सगळ्यात मोठं महत्त्वाचं जे त्यांना त्यांच्या शेतीमालाला जे भाव हमीभाव पाहिजे किंवा त्यां त्यांना जे उपलब्ध मार्केट पाहिजे, ह्या ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्या सुविधाच आतापर्यंतच्या सरकारनं आपल्याला कधी दिलेल्या नाहीत.
हं.
म्हणजे दोष म्हणून नाही बरं का की हे सरकार कुठलं जरी असलं तरी जगामधल्या प्रत्येक देशाची, प्रत्येक राज्याची, मग ती हुकुमशाही असो नाहीतर लोकशाही असो, सत्तेचा डोलारा हा शेतकऱ्यांच्या घामावरतीच उभा राहतो.
हां.
कारण ह्या व्यवस्थेमधला शेतकरी हा सगळ्यात शेवटचा आणि या व्यवस्थेचा पाया असलेला भाग आहे. आता तो भाग जर मजबूत झाला तर उद्याच्याला सत्तेला आव्हान देऊ शकतो किंवा राज्यकर्त्यांना आव्हान देऊ शकतो. म्हणून एक व्यवस्था अशी आहे की शेतकऱ्यांना मातीत घाला, शेतकऱ्यांना गाडा आणि त्यांच्या उरावरती आपल्या सत्तेचा डोलारा उभा करा. हे मागच्या चार हजार पाच हजार वर्षापासून हे चालत आले आलेलं आहे. म्हणून ह्या ज्या मानसिकता असतात सत्ताधारी लोकांच्या, त्या कधीही शेतकऱ्यांना स्वावलंबी बनविण्याच्या किंवा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्याच्या मानसिकतेचे कधीच नसतात. म्हणून आपणही तेवढ्या अपेक्षा ठेवणं त्यांच्याकडून हे चुकीचं आहे. आता प्रश्न काय की याला पर्याय काय? याला पर्याय एकच आहे की जसं म्हणजे गोरक्षकांचं, गाई पालकांचं राज्य यावं म्हणून श्रीकृष्णानं जसं आव्हान दिलं होतं, श्रीकृष्णानं जसं बंड पुकारलं होतं, शेतकऱ्यांचं कुणब्याचं राज्य यावं म्हणून छत्रपती शिवरायांनी जसं बंड पुकारलं होतं, संघर्ष केला होता आणि ते राज्य आणण्यासाठी त्यांनी मावळे एकत्र करून स्वराज्य उभा केलं होतं. तर तसं इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या कष्टकऱ्यांना वाटलं पाहिजे की आपलं राज्य निर्माण करायचं आहे तर आपण आपल्यामधला सामान्य माणूस की जो आपल्याला न्याय देऊ शकेल असा माणूस व्यवस्थेमध्ये, राजकारणामध्ये पुढं केला पाहिजे आणि त्याला नेतृत्व करण्याची संधी दिली पाहिजे. परंतु होतं काय की आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांचेच, म्हणजे आता जे सा राज्यकर्ते ते पण शेतकऱ्यांचेच आहेत, परंतु हे एकदा सत्तेमध्ये बसले की ते तिकडलेच होऊन जातात. की मागं रविकांत तुपकर म्हणले होते की लंकेमध्ये आम्ही हनुमान पाठवले आणि त्या लंकावाशीच होऊन बसले, तिकडलेच सोन्याची लंका पाहून तिथंच भुरळून गेले. म्हणजे आता अलीकडची माणसं हे अशी आहेत की सुरुवातीला ती शेतकऱ्यांचा कनवाळा दाखवतात, परंतु शेवटी ज्यावेळेस तिथला सत्तेचा मोह बघितला की ते शेतकरी आपण आहोत आणि आपले शेत बांधव कष्टाचं जीवन जगतायत हे ते विसरून जातात. सांगायचं तात्पर्य एवढंच, येणाऱ्या काळामध्ये I P P सीच्या अहवालानुसार की पुढील पंधरा वर्षामध्ये शेती शेतकऱ्यांची प्रचंड पिछेहाट होणार आहे आणि जी अर्थव्यवस्था आहे ती पण ढासळणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही इथले गोरगरीब कष्टकरी लोक आहेत यांच्यावरती उपासमार येणार आहे हे तर जगजाहीर आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की चाळीस टक्के शेती इथं आपली संप संपत आलेली आहे आणि उर्वरित चाळीस टक्के अन्नधान्याचं उत्पादन येत्या पंधरा वर्षात कमी होणार आहे. म्हणजे ही जगासाठी आणि देशासाठी सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या म्हणजे ह्या प्रश्नावरती तर कुणी लक्ष द्यायला तयार नाही, ना केंद्र सरकार लक्ष देत आहे ना राज्य सरकार लक्ष देत आहे. आपल्या तुंबड्या भरून घ्यायच्या, बाकी लोक मेले तर मेले, त्यांच्याकडे कुणी बघायला तयार नाही, त्यांचे प्रश्न समजून घ्यायला तयार नाही. देशाचे, राज्याचे, गोरगरिबांचे भविष्यातील प्रश्न काय असतील याच्यावरती कुणी काम करायला तयार नाही. हे प्रश्न कधी विधानसभेत, लोकसभेत विचारले जात नाहीत. त्याच्यासाठी काय आपल्याला उपाययोजना करायला पाहिजे त्याच्यावरती कुणी चर्चा करीत नाही. परंतु काल परवा जर एक बातमी बघितली तर तुम्ही अवाक राहत राहाल की इथं शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यायला शासनाजवळ पैसे नाहीत. त्याच्यासाठी शासन काय म्हणतंय की दुष्काळ पडला तर कर्जमाफी करू. म्हणजे आता दुष्काळ नेहमी वारंवार पडलं पाहिजे, त्याच्यामध्ये शेतकरी होरपळला पाहिजे, त्यांची जी काय पशुधन आहे त्यामध्ये मेलं पाहिजे आणि मग तेव्हा तुम्ही पाच पन्नास हजार लाख रुपयाची भरती करून देणार. म्हणजे तुमचं ज्यावेळेस दहा पाच लाखाचं नुकसान होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला मलमपट्टी करायसाठी लाख रुपयाची कर्जमाफी देऊ. ही जी काय म्हणायचं त्याला की कुधांड बोलणं जे आहे ना सरकारचं, ते अत्यंत तुच्छ पातळीवरचं, हीन पातळीवरचं. कारण यांची मानसिकता तुमची कर्जमाफी करण्याची नाही. जिथं काल जर परवा काल परवाच्या बातमीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर अदानीसारख्या माणसाला चारशे एकर जमीन द्यायला तुमच्याकडे जमीन आहे, त्याला त्या सवलतीची रक्कम माफ करायला तुमच्याकडे पैसा आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी नाही. याच्यावरून एक लक्षात घ्यायचं की हे सरकार हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं नाही, ते भांडवलदारांचं, मोठमोठ्या उद्योगपतींच्या हिताचं आणि त्यांच्या संरक्षणासाठीचं आहे. कारण लोकशाहीमध्ये आणि हुकुमशाहीमध्ये फरक काय होता? काहीच नाही. आजही तीच परिस्थिती आहे, कालही तीच परिस परिस्थिती होती. फक्त आपण जे आजचं सरकार आहे त्याला म्हणायचं लोकशाहीचं सरकार आहे आणि पूर्वी जे सरकार होतं ते हुकुमशाहीचं सरकार आहे. म्हणजे याच्यामध्ये फक्त शब्दाचा फरक आहे. जसं औरंगाबादचं नामांकन छत्रपती संभाजीनगर केलं, अजून काही गावांची नावं बदलण्याचं चालू आहे. नाव बदलण्या बदलल्यामुळं तिथली संस्कृती बदल बदलत नाही, नाव बदलल्यामुळं तिथल्या लोकांची मानसिकता बदल बदलत नाही, नाव बदलल्यामुळं तिथल्या लोकांच्या उत्पन्नामध्ये भर पडत नाही. कष्ट ज्याची त्यालाच करावं लागतात. ह्या वरवरच्या नुसत्या नावाला उपयोग नाही. गोडी शेवेला खडी साखर म्हणायचं आणि खडी साखरेला गोडी शेव म्हणायचं म्हणल्यानं काय त्यांची चव थोडीच बदलणार आहे, जी आहे ती आहेच. म्हणजे ह्या सगळ्या कपोलकल्पित गोष्टी आहेत ज्याच्यावरती आपण भ्रमित होतो आणि आपला वेळ आयुष्यातला निघून जातो. आपल्या आयुष्यातले पाच वर्ष निघून गेले म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यामधल्या पाच पिढ्या निघून गेल्या. इतक्या सहजतेनं आपण त्यांच्या अशा आमिषाला बळी पडतो. शेवटी सांगायचं एवढंच आहे की कुठलाही नेता आपला नसतो, कुठलाही सरकार आपलं नसतं, कुठलाही पक्ष आपला नसतो. फक्त एवढं आहे की आपलेपणाच्या नादामध्ये, आपलेपणाच्या अतिप्रेमामध्ये आपण लुटलो जातो हे मात्र सत्य आहे.